नमस्कार, मी अरमान पठाण. आपण बघत आहात SHARP NEWS. आपलं शहर, आपलं गाव, आपली बातमी आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी SHARP NEWSची टीम नेहमीच कार्य करत असते. तुंगनदिगर शाळेत शाळा प्रवेश सोहळा, शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांची प्रमुख उपस्थिती. नवीन विद्यार्थ्यांसाठी आदिवासी पारंपरिक पद्धतीने काढण्यात आली भव्य मिरवणूक. आदिवासी बहुल तुंगनदिगर गावात शालेय शिक्षण वर्षाच्या प्रारंभनिमित्त पारंपरिक पद्धतीने प्रवेशोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या सोहळ्याला शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे स्व स्वतः उपस्थित राहिले होते. गावात नवागत विद्यार्थ्यांसाठी खास बैलगाडीतून मिरवणूक काढण्यात आली. ढोल, ताशा, संबळ व पारंपरिक आदिवासी नृत्याच्या साथीत विद्यार्थ्यांचे जल्लोषात स्वागत करण्यात आले. ग्रामस्थ मोठ्या संख्येने या सोहळ्यात सहभागी झाले. शाळेच्या प्रवेशद्वारापासून मिरवणूक मार्गावर फुलांचा वर्षाव, रांगोळ्या आणि पताक्यांनी सजावट करण्यात आली होती. विशेष म्हणजे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांनी या कार्यक्रमात मोबाईल संवादद्वारे थेट सहभागी होत विद्यार्थ्यांना, पालकांना आणि शिक्षकांशी संवाद साधून नवीन शिक्षक वर्षासाठी शुभेच्छा दिल्या. गावकरी, शिक्षक, पालक आणि विद्यार्थी यांच्या सहभागामुळे हा प्रवेशोत्सव एक प्रेरणादायी सोहळा ठरला आणि ग्रामस्थ आणि शिक्षक शाळेतील विद्यार्थ्यांसमवेत शाळेच्या बाजूला शंभर झाडे दादाजी भुसे यांच्या उपस्थितीत लावण्यात आले.
हळू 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 मुलांना, हळूहळू.
आनंदाचा आणि
उत्साहाचा असा हा क्षण, अतिशय डोळ्यात साठवून ठेवावा असा हा उत्साहाचा आणि या विद्यार्थ्यांच्या जीवनातला शाळे
हो सारखा सारखा हो, गाववाले सारखा तुम्ही हो बाजू आण तुम्ही हो मध्ये नका येऊ. तुम्ही कार्यकर्ते बाजू आणा. हं. चला हा चला. कळेल तिला तुम्ही हात मागे करा.
त्या पाऊल खुणा म्हणजे हा प्रवेश सोहळा आहे.
सर सर हात मागे करा.
सन्माननीय मंत्री महोदय यांच्या उपस्थितीत हा नवागतांचा प्रवेश सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे.
माझे आदरणीय मंत्री महोदय दादाजी भुसे साहेब यांच्या उपस्थितीमध्ये या बालकांचं पहिलं पाऊल या ठिकाणी घेतलं जात आहे. अतिशय उत्साहाचा आणि नाविन्यपूर्ण असा उपक्रम या ठिकाणी संपन्न होत आहे. माझं शाळेतील पहिलं पाऊल. शाळेत विद्यार्थ्यांचं पहिलं पाऊल शिक्षण विभागाचा अतिशय नाविन्यपूर्ण असा उपक्रम या ठिकाणी या प्रवेशोत्सव सोहळ्यामध्ये अतिशय दिमाखदारपणे मंत्री महोदयांच्या उपस्थितीमध्ये संपन्न होत आहे.
महाराष्ट्र शासन प्रगतीचं लक्षण.
तुम्ही हात काढा.
ज्यावेळेस आपल्या घरात एखादी कन्या जन्माला येते आणि ते एक प्रगतीचं लक्षण म्हणून, लक्ष्मीची पावलं म्हणून आपण तिच्या पावलांचे ठसे उमटवतो, ती तीच.
हो तुम्ही हात काढा. तुम्ही ना हात काहीच करू नका.
टप्प्याटप्प्याने महाराष्ट्र शासनाच्या संकल्पनेप्रमाणे हा.
हे सर्व विद्यार्थी
संपली. आता शाळा सुरू झाली. हा, चांगला अभ्यास करा आणि करणार ना अभ्यास. आता सुट्टी संपली, आणखी थोडी सुट्टी पाहिजे होती असं वाटलं का?
काय बोलतात?
बस झाली का सुट्टी? हा, सुट्टी बस झाली. आता आता अभ्यास करा. नाव आपल्या शाळेचं नाव लौकिक वाढवा, आपल्या देशाचं नाव लौकिक वाढवा आणि खेळा पण, मस्ती पण करा, मैदानी खेळ खेळा, अभ्यास पण तेवढाच करा. खूप मोठे व्हा, खूप मोठे व्हा.
साहेब, विद्यार्थ्यांचे पालक पण आहेत.
पालकांना देखील खूप खूप शुभेच्छा, शिक्षकांना देखील शुभेच्छा. तुम्ही हिवाळी शाळेचं उदाहरण द्या नंतर.
साहेब, या गावातला एकही
पालकांना पालकांना देखील पालकांना देखील खूप खूप शुभेच्छा. आणि खऱ्या अर्थाने विद्यार्थी.
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आज विद्यार्थ्यांचा प्रवेश शाळेमध्ये सुरू होतो आहे आणि या निमित्ताने स्वतः माननीय मुख्यमंत्री महोदय देवेंद्रजी फडणवीस साहेब, स्वतः माननीय उपमुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदे साहेब, माननीय अजितदादा पवार साहेब यांच्यापासून तर सर्व सन्माननीय मंत्रीगण, सर्व सन्माननीय खासदार महोदय, सर्व सन्माननीय आमदार महोदय आणि स्थानिक पातळीवरचे सर्व सन्माननीय लोकप्रतिनिधी, त्याच्यासोबतच विभागाचे सर्व अधिकारीगण, स्थानिक पातळीवरच्या शाळा व्यवस्थापन समिती, विद्यार्थ्यांचे पालक, ग्रामस्थ या आणि इतर विभागांचे अधिकारीगण आज विद्यार्थ्यांच्या पहिल्या दिवसाचं स्वागत करण्याच्यासाठी प्रत्येक शाळेमध्ये त्या ठिकाणी उपस्थित आहेत. मला वाटतं की अशा या उपक्रमाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना एक उत्साह त्या ठिकाणी द्विगुणित होईल आणि आजच्या दिवसापुरतं हे स्वागत राहणार नाही. येणाऱ्या काळामध्ये त्या शाळेच्या काही अडीअडचणी असतील, त्या शाळेमध्ये काही सुधारणा करण्याची गरज असेल, विद्यार्थ्यांच्या काही सकारात्मक सूचना असेल, त्या सर्व गोष्टींचं निराकरण करणं आणि एकंदरीत गुणवत्तापूर्ण आनंददायी शिक्षण विद्यार्थ्यांना देण्याचा संपूर्ण विभागाच्या वतीने त्या ठिकाणी नियोजन आणि मानस आहे. मला वाटतं की आज बागलाण तालुक्यातल्या कुंगण गावामध्ये अतिशय उत्स्फूर्तपणे सर्व गावकऱ्यांनी मिळून विद्यार्थ्यांच्या स्वागताचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न केलेला आहे. अनेक चांगले उपक्रम यापूर्वीच या शाळेमध्ये संपन्न झालेले आहेत. मी त्या सर्व शिक्षक बांधवांचं, शाळे शिक्षण व्यवस्थापन समिती, माननीय सरपंच महोदय, त्याच्यासोबतच संपूर्ण गावाचं या ठिकाणी आभार व्यक्त केलेलं आहे, त्या गावाचं अभिनंदन केलेलं आहे. मला वाटतं की मी पण स्वतःला भाग्यवान समजतो की या शाळेमध्ये येण्याची संधी मला या निमित्ताने मिळाली. खूप चांगल्या गोष्टी शिकायला पण मिळाल्या आणि येणाऱ्या काळामध्ये राज्यव्यापी.